बॅक साईड कटिंग करून घ्यायची. आता हा आहे उंचीचा पार्ट, 15 + 1 घेतला आहे, 16 झाला. आता ह्याचं शोल्डर आहे 15 इंच. तर शोल्डर पूर्ण आपण जेव्हा खांदा मोजून घेतो तेव्हा तो 15 आला आहे, तर 15चा हाफ घेतात, 8.5 येतो, तो असतो ड्रेससाठी यूज करायचा असतो किंवा तो बोटनेकसाठी यूज करायचा शोल्डर. तर हा इथे आपल्याला बोटनेक करायचा नाही आहे, कोल्ड शोल्डर करायचा आहे. तर त्यासाठी 8.5मधून 2 इंच मायनस करायचे म्हणजे 6.5 होतं. तर आपण इथे 6.5 घेणार आहोत शोल्डर. 6.5 शोल्डर घेतल्यानंतर जेवढा आपण शोल्डर घेतलं आहे त्याच्यात अर्धा इंच ॲड करून आपल्याला मुंडा घ्यायचा असतो. पण जेव्हा आपण 8.5 घेतोय, जेव्हा आपल्याला बोटनेक आपण कट करणार असतो 8.5 घेतो, तेव्हा मात्र जेवढा आपण नॉर्मली शोल्डर घेतो आणि मुंडा त्याच्यात हाफ इंच ॲड करतो तेवढाच घ्यायचा. म्हणजे मी आता 6.5 घेतला आहे शोल्डर, तर इथे आपला मुंडा 7चा येणार, तर तेव्हाही बोटनेकला तुम्ही 7च घ्यायचा. 7 हा लाईन मी शोल्डरच्या लाईनमधून बरोबर खाली ओढून घेतली मुंड्यासाठी. आता ही जी लाईन आहे ह्याच्यातूनच आपल्याला चेस्टचा मेजर टाकायचा आहे. तर चेस्ट आहे 40, तर 40 साईजमधून त्याचा 40चा 4 पार्ट काढायचा असतो. 40चा 4 पार्ट 10 येतो आणि त्याच्यात आपण शिलाई मार्जिन 2 इंच ॲड करतो. आता जेव्हा एखाद्याला कमी शिलाई मार्जिन उरायला पाहिजे असं वाटतं तेव्हा त्यांनी 1.5 इंच ॲड केलं तरी चालतं, पण मी इथे कंपल्सरी 2 इंच ॲड करते. तर हे झालं 2 इंच आपण हे शिलाई मार्जिनसाठी आखलेलं होतं ते तसंच ड्रॉ करून घ्यायचं, 2 इंचाचा मार्क करून घ्यायचा आणि हा आपला 10 इंच चेस्टचा चौथा पार्ट आला. आता हा आपला जो पॉईंट मिळतोय हा इथून असं वरती 1 इंच घ्यायचा, तो येतो पुढच्या मुंड्यासाठी, 1.5 इंच घ्यायचा तो येणार मागच्या मुंड्यासाठी. हे असं ड्रॉ करून घ्यायचं. हा पुढच्या मुंड्यासाठी खून करून घेतली, ही मागच्या मुंड्यासाठी खून करून घेतली. आता जे आपण ही मुंड्याचा पार्ट असतो त्याचा अर्धा करून घ्यायचा. आता मी अंदाजे घेतला तरी चालतो आणि मेजरने घेतला तरी चालतो. असा मेजरने हे 7 आहे तर 7चा अर्धा 3.5, हा 3.5वर मार्क करून घेतला. आता ह्या शोल्डरच्या पॉईंटमधून, ह्या सेंटर पॉईंटमधून, ह्या 1 इंचाच्या पॉईंटमधून इथंपर्यंत जो सेमनेस आपला म्हणजे हा 2 इंच आपल्याला सेमच ठेवायचा असतो, म्हणून इथंपर्यंतच फक्त तो आपण शेप देऊन घ्यायचा आहे. तर हा शेप पुढच्या मुंड्यासाठी आपण देऊन घ्यायचा.
हा झाला पुढच्या मुंड्यासाठी. आणि हा ह्याच्यातनं न येता डायरेक्ट ह्या पॉईंटमधून ह्या पॉईंटमधून ह्या पॉईंटमध्येच आपल्याला मिक्स करायचा आहे, तो येणार आपला बॅकचा. हा झाला आपला बॅकचा मुंडा. आता इथे टाकताना कमरेचा चौथा प्लस 2 इंच प्लस 1 इंच आपल्या शिलाई ह्याच्यासाठी येतो, कमरेला मागे आपण टक्स मारतो त्याच्यासाठी. पण मी हे डायरेक्ट असंच घेते, शिवून झाल्यानंतर मी ते कट करीन. फक्त तुम्हाला पाहिजे असेल तर इथे कमरेचा चौथा पार्ट घ्यायचा, त्याच्यात 1 इंच आपण ह्याच्यासाठी टक्ससाठी ॲड करतो ते ॲड करायचं आणि त्याच्यानंतर 2 इंच आपलं शिलाई मार्जिन ॲड करायचं. मी तसं न करता मी डायरेक्ट जेवढं हा टाकला आहे तेवढाच हा टाकते आणि नंतर मी शिवल्यानंतर ते कमी करते, त्यामुळे मी हे आहे तसंच कट करून घेते. आता हा झाला आपला बॅक पार्ट. हा बॅक पार्ट आपल्याला ड्रेससाठी, कोणत्याही प्रकारच्या ब्लाऊजसाठी, सगळ्या प्रकारच्या ब्लाऊजसाठी हाच बॅक पार्ट यूज होणार आहे. आणि ड्रेससाठी जेव्हा आपण अनारकली करतो तेव्हा अप्पर पार्टसाठी हाच बॅक पार्ट येतो. सो सेमच आहे. ही प्रोसेस लक्षात ठेवली तर बिगनरला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. आता मी आहे असाच हा कट करून घेते. हा आपला बॅक पार्ट आहे, तर बॅक पार्टला अगोदर आपण हा बॅकचा मुंडा कट करून घ्यायचा. असा बॅकचा मुंडा कट करून घेतल्यानंतर कमरेपर्यंत.